हा अर्थसंकल्प आहे. मला एक असं वाटतं की निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप जाहिराती केल्या गेल्या होत्या निवडणूक लढताना महायुतीकडनं. त्यातली एक जाहिरात मी इकडे आणली. आता त्याची खालची जी ओळ आहे ती ओळ बदलायला पाहिजे. मारल्या होत्या थापा भारी आणि महाराष्ट्र केलाय कर्जबाजारी, ही ओळ घेऊन त्यांनी आता पुढे जायला पाहिजे. आणि आम्ही थापा मारू, पण थापा मारण्याचं आम्ही थांबणार नाही, हे एक त्यांचं आता घोषवाक्य झालेलं आहे. ज्या गोष्टी याच्यामध्ये सांगितल्या आणि सरकार त्यांनी आणलं, मतं मिळवली, ठीक आहे. त्यातला ईव्हीएमचा घोटाळा, नंतर तो ईपीआयसीचा नंबर वगैरे हा एक मुद्दा तांत्रिक भाग वेगळा आहे, तो आता मी इकडे आणत नाही. पण बहुमत मिळालेले सरकार आहे, प्रचंड बहुमत. त्या ज्या काही दहा थापा होत्या त्याच्यापैकी एक तरी गोष्ट या सरकारने आज केले का?